नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं? काय नाही कमेंटमध्ये सांगा. आज शेवटचा मंगळवार आखाड महिन्यातला बघा. आज जरा मला बरं वाटायला लागलंय, कारण त्याच्या पाठीमागचं लय मोठं कारण आहे. तुम्हाला सांगते, दवाखान्यात आणून सुद्धा मला फरक पडला नाही. माझं डोळा असं खोल खोल गेल्यासारखं, चक्कर राहीना, डोकं राहीना, सकाळपर्यंत माझं डोकं राहीना झालं. तर आज मंगळवार आहे बघा, त्यामुळं आज आखाडात शेवटच्या मंगळवारी मरीमाईला निवद नारळ करायचा असतोय. भाजी, बाजरीची भाकर, गोडाचं चपातीचं छोटं छोटं निवद, साखर, भात, दही लागतं बघा आज. त्यामुळं ती पण आज निवद नारळ करायचा आहे. आणि दुसरं पण त्याला कारण आहे, तुम्हाला सांगते का. देवपूजा पण झाली, कशी झाली आपली देवपूजा सांगा कमेंटमध्ये. देवपूजा रांगोळ बिंगोळ काढून उदबत्त्या तर संपलं नाही, अगं दिवा अजून चालू आहे बघा. तर मी निवद केलाय, काय काय केलं, तांदूळशाची भाजी ही तुम्हाला दाखवते मी. तर हे का इथं बघा, रात्री थोडंसं दूध राहिलं होतं, इथं बघा वाटीभर दुधात बघा मी इरजान टाकले आणि दही लावलं. दही आणि भात लागतो. ह्यात हे बघा भात घेतला आणि गुळ, आणि ह्यात तेल घेतलंय दिवा लावायसाठी मरीमाईला. आणि हे बघा इथं तांदूळशाची भाजी आहे. तांदूळशाची भाजी केली लसूण घालून. मोहरा यांच्या चुलत्याच्या रानात मकत भाजी आली तांदूळशाची, पटापटा आणली, तेवढीच थोडीशी बघा ह्यात केली. थोडासा घासच राहिला ह्यात, आता थोडा घास राहिला, दिसतंय का नाही, थोडासाच घास राहिला ह्यात. आणि ह्या चपातीचं सात आठ नऊ निवद केले ते, आणि भाकरीचं बारकं बारकं दोन दामट्या केल्या ते बाजरीच्या भाकरीच्या. निवद नारळ करायला पाहिजे. आणि अंडी काय आता आमच्यात कोंबड्या नसल्यामुळं अंडी वगैरे आजीच्यात आणायची ती बघा. जात जात दोघी मिळून जाणार आहे चालत आता पलीकडं हा इकडं. तुम्हाला तर माहिती आहे, ह्यांच्या व्हिडिओमध्ये लय वेळा तुम्ही बघितलं बायडा काकू ही, त्यांच्या तिथं घरापाशीच मरीमाई आहे. मग मी चालत जाणार आहे आता ही निवद ही भरून बांधून. तर हे बघा हे असं ठेवते, ह्याच्या उदबत्त्या घेतल्या त्या बघा ह्याची. आणि दिव्या लावायला हे आहे. आता फक्त माचीस राहिले, तर ही माचीस पण घेते दिवा लावायला तिथं. आज काय सगळ्याच दिवा लावलेलाच असतो, पण आपलं नेलेलं कसं बरं असतंय, आपण नेलं म्हणजे बरं असतंय. आणि तुम्हाला दुसरं कारण सांगायचं तर ती बोकड शेळ्यात ह्यांनी ठेवून घेतलेलं, ती बोकड आपण मसोबाला कापतो म्हणून, म्हणजे मसोबाचा देवदेव करायचा म्हणून ठेवून घेतलं होतं आपण ती बोकड. आणि ती बोललं पण होतं त्यावेळेस आधीच, पण ती बोकड पण करायचं आहे, कोण करू लागा येऊ नाही येऊ, ते पहिलं बोललेलं असल्यामुळं देवानं नेमकं मला धरलं. काय करायचं, डोकं जरा शांत आले बघा. गोडाचा निवद ही दा करून दिला, ह्यांनी घेऊन गेले ते बोकड ही मसोबावर. एकाच भाऊ पण आहे त्यांच्याबरोबर, एकाच भावाला म्हणलं लागा करू, काय तुमच्यात अजून तुम्हाला काय मदत लागली तर आम्ही करू लागू, बरोबर आहे का नाही. एका आता बाहेरची अशी आपल्याला मदत करू लागते, पण घरातली आपली फजिता बघत बसलेली आहे. मग ती पहिलं आताही वेगळं करते ती खाली, ती पहिलं बोललेलं ह्यांना माहिती आहे हां, पण ह्यांनी मुद्दा ती बोकड सोयी विकाय चालली होती.
दाखव एखाद्या दिवशी देव दाखला दिली ह्यासनी बी, ती काय असं म्हणते ती का नाही असतंय त्याचं बी. एक खोबरं चिरून ठेवलंय वगैरे आजीच्यात मिक्सर आहे तिथनं आता कुठून आणायचं आहे. कोथिंबीर आणा म्हणलं तिथं असती मस्त बापाशी बरं का दुकान असते ती, तिथनं कोथिंबीर घेऊन या म्हणलं तुम्ही. पुन्हा मग कोथिंबीर आणि लसूण मी वाटेल उकळात, पण एवढं खोबरं कवा वाटायचे माझं, मलाच आधी एनर्जी नसल्यानं झाले. काय खाल्लं नाही हे नाही बघा अजून, थोडंसं दोन काजू दोन बदाम आणि खजूर दोन खाल्लेलं तेवढ्यावरच आहे. नंतर म्हणलं आता निवद दाखवून आलं म्हणजे मग जेवावं, देवाला जायचं आहे आपण तसं कसं करायचं आहे का नाही. आणि सगळं आता एक दिवशीच बघू आता कोणतरी आईला ये म्हणलंय भाकरी ही करू लागायला, आता जावं असून पण काय उपयोग नाही, जावंचा जावा भावा असावं म्हणते ती, देवधर्माला धावून पळून येते ती. जाऊ द्या, आपल्याला होतंय तेवढं आपण देवाचं करायचं बघा. आपल्या सासूनं केले. आणि जर वर्षी तुम्हाला सांगते आमच्या आत्या होत्या का नाही बेंद्राच्या करीलाच कापायचं आपण, म्हसोबाची जत्रा करायचो. पण ह्यावेळेस कसं झालंय, बेंद्राच्या करीला गुरुपौर्णिमा आली दुसऱ्या दिवशी, नाही करीलाच बहुतेक माझा बड्डेच होता वाटतं बेंद्राच्या करीलाच. आणि दुसऱ्या दिवशी आता राडा आणि हेन उठला, मग त्यामुळं नाही केलं, करूया दिवाळीला आणि हे ना असं तसं म्हणल्या. आणि देम नेमकं माझ्या मागं लागतोय. आमची आजी म्हणली वगैरे आजी म्हणली तुम्ही देवाचं बोललाय ते करून टाका. शाला का होती त्यावेळेस बेंद्राच्या करीला नियमानं असायचं आणि तुम्ही का बरं असा घाळपणा करताय म्हणली. जरा बसते मी आता खाली इथं. अयो बेंद्राच्या करीला असते म्हणायची, तुम्ही करत नाही, काय करायचं करायचं आता मग आपण कसं तरी उराव फोटो आपण करूच की. आता निवद भरलाय जायचंय. आजी म्हणली जाताना मला हाक मारून जा. आजीच्या तिथून दोघींनी मिळून जायचं, दहा पंधरा मिनिटाचा रस्ता नाही, लगेच निवद दाखवून यायचं. तोवर येतील ती, त्यांनी घालतेला शिजायला ती, आणि नंतर ना मग मी भाकरी करेल. काय होतील तेवढ्या भाकरी, आता येळभर मस्त भाकरी होते ते. सकाळचं उरकलं अचानकच सकाळी बघा सगळ्यासनी सांगितलं, पाहुण्यासनी ही सांगितलंय, तिच्या बी वडिलाला सांगितलंय बरं का, आपण नाही चुकायचं. तिच्या वडिलाला फोन करून सांगितलंय, ती बिचारी चांगली आहे ती बघा, आपल्याला विसरत नाही ती कोणत्या गोष्टीला. त्यामुळं तिच्या बी वडिलाला सांगितलंय, मग कोण काही ना, वडील येऊ, आई येऊ, भाऊ येऊ, कोण काही ना. तिच्या मावस भावाला बी सांगितलं होतं, पर ती म्हणली पावसाचा दिवस आहे तरी सगळं सांगायचं आपण, कारण एकत्रितपणे आपण ही बोकड ठेवलेलं होतं, करायचं जाऊ द्या आपलं त्याला मीठ पीठ जाऊ द्या, पर आपणच करायचं, बरोबर आहे का नाही. त्यामुळं काय टेन्शन घ्यायचं नाही, करून टाकायचं. देवाचं केलं तर देव आपल्याला बरकत देईल. हे दुखणं भांडण सारखं मागं लागलंय. ह्याने म्हटलं माझी मी आणतो हे करून. भाकरीला म्हणलं बघू, त्यांची बहीण म्हणलं माझी बहीण आका आहे ती येते का बघतो, त्यांच्या पण कुठं तर सवास नाही त्या मरीमेच्या आज तिथं. त्यामुळं ती प भाचा आमचा म्हणला तिथं आई आहे बघू तरी बी संध्याकाळी चार वाजूस तर येतो. आता ही करूस तर दुरुस्त तर बघा सहा वाजणार आहे त्या. सगळ्यासनी सांगताना सांगितलंय मुकामी या आणि उशीर होणार आहे, सहा वाजणार आहे ते आपल्याला सगळं होस तर जेवण करून जाऊस तर. त्यामुळं सगळ्यासनी सांगून ठेवलंय.
आता काय मावशा तर तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या मावशा तर तुम्हाला कधी दिसल्या नाही त्या. मावशा माझ्या कधी येत बी नाही त्या, जात बी नाही त्या. खरं आहे ती आहे खरं. मामाचे आमच्या मामा येते तर जाते तर मामासने सांगितलं या म्हणून. बघू आता त्यांच्या वेळेवरती बघते कामधंद्यावर, पण येणार असा माझा अंदाज आहे. मामा कधीच कोणत्या गोष्टीला आपल्याला चुकवत नाहीत. जाऊ दे आता करायचं आहे म्हणल्यावर कार्यक्रम करायचा, सगळ्यासनी सांगायचं जेवढे आपले आहेत तेवढेच नाही. आता अचानक सा ठरल्यामुळं काही जण येऊ बी शकणार नाही ती. आमचे जे आहे ते आता आपले ते आता येणारच. अचानक ठरव कसं ठरव आहे ते आपली जावंच लागतंय आपल्याला, येते ती जाते ती म्हणल्यावर येणारच. त्यामुळं जावा यावं लागतंय बघा प्रत्येकाच्या कार्यक्रमाला जाऊन हजेरी पुचवून का होईना पर यावं लागतं. आणि आम्ही जेवढं आमच्याच्यानं होतंय तेवढं आम्ही केलंय सगळ्यासनी. त्यामुळं असं येतेली वाटतंय काय येणारी, ज्याला खरोखरच लई अडचण आहे ती थांबतेली, आता त्याचा काय विषय नाही. देवाचा तर एवढं करून घ्यायचं. मरीमाईचा निवद नारळ बी वर्षाचा सण आहे, ह्याला बी कसा नाट लावायचा. हे बी म्हणलं मी करून येते. तिथनं जाणार म्हणलं म्हसोबापाशी असते ते लिंब कोथिंबीर असते, नारळ घेऊन या म्हणलं. आता मला काय नारळ येऊस तर थांबावं लागेल बहुतेक, बरोबर आहे, नारळ येऊस तर थांबावं लागेल. आता मरीमाईला नारळ आणला नाही ह्यांनी, नारळ येऊस तर थांबावं लागणार आहे. अंकिताला आज शाळेत पाठवले बघा, अनुराधाला काय पाठवलं नाही शाळेत. म्हणलं एवढ्या राड्यात नाही आता ह्यांच्या मागं लई धावपळ उठली. म्हणलं पहिलीच वर्ष असू दे, सरासनी सांगितलं फोन करून, आणि अनुराधाला काय पाठवलं नाही. अनुराधाला अनु खेळते ती बाहेर. म्हणलं आता अंकिताला तेवढं पाठवलं बघा सकाळ सकाळी नऊ वाजता गावात नेऊन सोडलं. आता संध्याकाळी पाच वाजता अजून आणायला जावं लागेल, किंवा आली तर येऊ पण शकते ती, चालत येते बरं का गावात आली म्हणजे. पण तरी पण आता सहजासहजी निवद बिवद दाखवाय जाताना आता तिथनं आता आपण बोकड सोडवून आणायचं आणि निवद दाखवाय पण नंतरनं जावं लागतं. मग निवद दाखवाय जाताना मी जाईल पाया पडायला. म्हणलं आणा तुम्ही तवर मी बघते काय खोबरं हे चिरून ठेवायचं. आजी हाय लसूण सोलून ठेवते या, म्हणले लसूण सोलते मी, मग सगळे एकदाच आजी कुठून आण म्हणली. मग बघू आता लसूण सोलला म्हणजे लसूण आणि खोबरं आणते कुठून, कोथिंबीर काय चिरून बिरून टाकू आपण वरनं. आणि अद्रक बिद्रक आम्ही काही टाकत नाही तसलं, टोमॅटो अद्रक कांदं त्यानं भाजी राहत नाही. आता आज करायला वेळ होणार आहे आपल्याला, त्यामुळं उद्यापर्यंत पण राहणार आहे. उद्या बुधवार आहे, चालतंय त्याला काही नसते, त्यामुळं उद्यापर्यंत पण राहणार आहे. त्यामुळं ठेवायचं हळदी मिठात वापरून. माणसं गावातले आपल्याला सांगतात ती वस्तीची ही सांगायची, घालायची जेवायला. कार्यक्रम असा व्यवस्थित पार पाडायचा, आपल्याच्यानं जेवढं होतं तेवढं आपण करायचं बघा. आणि जरा बरं वाटायला लागलं, मी गोळ्या औषधं पण खाल्ली, गोळ्या औषधाचं पण आणि हे देवाचं पण आहे करायला पाहिजे, आजीनं सांगितलं रात्री म्हणली. आणि काल दवाखान्यात जाताना आलती ती घरी ना, आणि ती पुन्हा रात्री अजून दवाखान्यात आल्यावर आली, म्हणली बरं वाटतंय का नाही, लय डोकं धरलं होतं मला, हे बहिकत होतं नुसतं डोकं असं बाहेर झालं होतं माझं, काय सांगून उपयोग आहे. देव पण ना करतोय त्याला धरतो बघा, जी करत नाही देवाला मानत नाही त्याला नाही धरत देव. आणि आपण देवावर लय श्रद्धा ठेवते, मी माझ्याच मागं देव आहे, असू द्या आपण करतो पण आपल्या मागं येतोय. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.